छावा भारत क्रांती मिशन तर्फे दोन हजार सव्वीसमध्ये उडिसातील जगन्नाथपुरी इथे राष्ट्रीय शिवजन्मोत्सव सोहळा होणार आहे. या पार्श्वभूमीवर छावाचे नेते समन्वयक डॉक्टर विलास पांगारकर यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकच्या श्री कालिका देवी मंदिर संस्थान सभागृहात नियोजन बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी राजमाता जिजाऊंच्या घराण्याचे वंशज शिवाजीराजे जाधव, पानिपतचे रामनारायण मराठा, राजस्थानचे शशिकांत पवार, विजय काकडे पाटील, परमेश्वर नलावडे, ॲडव्होकेट मयूर पांगारकर उपस्थित होते. प्रारंभी महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. दीपप्रज्वलन झाल्यानंतर डॉक्टर विलास पांगारकर यांच्या हस्ते प्रमुख अतिथींचा सत्कार करण्यात आला. छावा भारत क्रांती मिशनच्या वतीनं भविष्यात आयोजित राष्ट्रीय उपक्रम आणि ऐतिहासिक सोहळ्याच्या अनुषंगाने चर्चा झाली. हाच मुद्दा घेऊन डॉक्टर विलास पांगारकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याला आणि विचारांना राष्ट्रीय स्तरावर पोहोचविण्याची गरज व्यक्त केली. याप्रसंगी शिवाजीराजे जाधव यांच्यासह मान्यवरांना छत्रपती शिवाजी महाराज राष्ट्रीय गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे शहाण्णव्या जन्म उत्सवानिमित्त खरा इतिहास देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचेल अशी अपेक्षा शिवाजीराजे जाधव यांनी व्यक्त केली.
फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आपण राजस्थान या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची आंतरराष्ट्रीय लेवलची शिवजयंती त्या ठिकाणी आपण साजरी केली. त्याच्या पाठीमागचा उद्देश इतकाच होता, छत्रपती शिवाजी महाराजांना आपण फक्त सर्वांनी मिळून, आपल्या राज्यकर्त्यांनी सर्वांनी मिळून फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित ठेवलं होतं. मग छत्रपती शिवाजी महाराजाचे जे काही आंतरराष्ट्रीय लेवलचे विचार होते, त्यांचं धोरण होतं, हे आपण कुठंतरी सर्व भाषामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचा, मासाहेब जिजाऊंचा, स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज साहेबांचा विचार काय होता तो खऱ्या अर्थानं जागतिक पातळीवर घेऊन जाण्याचं काम जर करायचं असेल तर आपण भारत क्रांती मिशनच्या माध्यमातून आपण ते करत आहोत. डॉक्टर विलास भाऊ पांगारकर यांच्या नेतृत्वाखाली आपली इथून नाशिक नाशिकपासून सुरुवात केली आणि हे बाराशे किलोमीटरची रथयात्रा आपण राजस्थान जयपूरपर्यंत नेलं. त्या ठिकाणचे सीएम असतील, त्या ठिकाणचे राज्यपाल असतील, त्यांनी स्वागत केलं त्या ठिकाणी आणि एवढा मोठा सुंदर कार्यक्रम म्हणजे लोकांनी पाहिला असेल, त्या ठिकाणी वीस हजार लोक रस्त्यावर येऊन त्या ठिकाणी त्या शिवजयंतीमध्ये सामील झाले.
त्या ठिकाणी जाऊन छत्रपती शिवरायांचा आवाज, छत्रपती शिवरायांचा आवाज हा कोणी दाबू शकत नाही, कारण तो जगप्रसिद्ध आहे. तर छत्रपती शिवरायाबद्दल माहिती असणारे लोक जगामध्ये नाही असं कुठं नाही, परंतु त्यांची जयंती ही पूर्ण भारतभर नव्हे तर जगभर आम्हाला साजरी करायचे हा ध्यास मनामध्ये घेऊन चालणारे आमच्या भारत मिशनचे विलासरावजी पांगारकर साहेब, समोर बसलेल्या माझ्या माता भगिनी आणि बांधवांनो, खऱ्या अर्थानं आज त्यांनी मला या ठिकाणी पुरस्कार दिला. हा माझा यापूर्वी असंख्य लोकांना पुरस्कार दिलेत, परंतु मला पुरस्कार देण्याचं काम आज विलासरावनी या ठिकाणी पहिल्यांदा केलं.
तर समाजामध्ये ज्यावेळेस एखादा माणूस पुरस्कार घेतो तर त्या पुरस्काराची जबाबदारी अतिशय खूप, आपण जे कार्य करतो त्या पुरस्कार मिळाल्यानंतर आणखीन ती दुपटीनं वाढत असते. म्हणजे आजपासून पुढे आणखीन समाजाच्या ज्या काही सेवा करण्याचं कार्य करण्याच्या ज्या गोष्टी आहेत त्याचा आणखीन स्पीड वाढला पाहिजे, यासाठी दिलेले एक मोठं बक्षीस असं म्हणावं लागेल. तर हा पुरस्कार हा समाजासाठी असतो आणि खास करून हा जो पुरस्कार आहे हा मी माझ्या आई, आमच्या पत्नी आणि आमच्या कुटुंबीय व माझ्या मित्रमंडळींना समर्पित करतो, कारण त्यांच्यामुळेच मी पूर्ण राज्यभर नव्हे तर देशभर मा जिजाऊ मासाहेबांचे, राजे लखुजीराव जाधवांचे विचार घेऊन जाण्याचं कार्य त्या ठिकाणी करू शकतो. आज आपण बघतोय की लखुजीराव जाधवांबद्दल आता या ठिकाणी आमच्या आपल्या आजच्या ज्या निवेदिता आहेत ज्यांनी या ठिकाणी खूप चांगलं सूत्रसंचालन केलं, त्या अश्विनी पुरी त्या बोलत असताना ज्या गोष्टी सांगत होत्या त्यांनी चांगल्या पद्धतीने ऐकत होतो, तर त्यांनी लखुजीराव जाधवांबद्दल चांगली माहिती दिली, परंतु त्यांच्या माहितीसाठी सुद्धा सांगतो आणि आपल्या सर्वांना माहिती असलं पाहिजे म्हणून सांगतो की राजे लखुजीराव जाधव हे जिजाऊंचे वडील जरी असले तरी त्यांचं कार्य हे खऱ्या अर्थानं खूप मोठं होतं. त्यांनी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात प्रथम शेतीला पाणी पुरवण्यासाठी तलाव त्या ठिकाणी सिंदखेड राजाला बांधलेला आहे. आजही चौदाशे एकर जमिनीला त्या काळामध्ये बांधलेला तलाव पाणी पुरवठा करू शकतो एवढा पॉवर आणि कोणती लाईट नसताना, असं काम राजा लखुजीराव जाधवांनी केलं. त्यानंतर चार मुलं झाले परंतु मुलगी नाही म्हणून रेणुका मातेला नवस करून जिजाऊ मागून घेतल्या आणि जिजाऊ झाल्यानंतर स्वतःच्या राज्यामध्ये मुलगी झाली म्हणून हत्तीवरून साखर वाटणारा राजा म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं.
राजांची सेवा करायची ज्यांना इच्छा प्राप्त झाली अशा सगळ्या मंत्र्यांचं मी टाळ्या वाजवून अभिनंदन करत अशी भावना सगळ्यांनी ठेवा. छत्रपती होते म्हणून हिंदुत्वाचा, साधू संतांचा भगवा आज आपण बघतो, नाहीतर आपण कोणता झेंडा बघितला असता ही सांगायची गरज कोणालाच नाही. म्हणून आपण जातीवाद न करता आपला भारत देशाचा झेंडा, भगवा झेंडा घेऊन आपण जगभर जाऊ. आमचे सुरेशजी चव्हाणके ते आम्हाला साधू संतांच्या रूपातूनच जोडी झालेले होते, त्यांचाही मोठं कार्य हिंदुत्वासाठी चालू आहे. पण मात्र साधू संतांच्याच आशीर्वादाने, चंद्रस्वामीच्या आशीर्वादाने त्यांना नाशिक पासूनच त्यांची सुरुवात झालेली आहे. म्हणजे सांगायचा भाग एवढाच आहे, साधू संतांच्या आशीर्वादाशिवाय कुठलंच काम होत नाही आणि होणार पण नाही, हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. महापुरुषांना आपण संग घेऊन हे काम पुढं नेऊ. आणि जगन्नाथपुरीची यात्रा किमान आम्ही पहिल्यांदा एक लाख लोकांचं टार्गेट केलेलं होतं, आपल्याला एक लाख लोक घेऊन जायचे, पण आमचे पवार साहेबांसारखे टीम ते मला म्हणाले आम्ही किमान दहा हजार लोक राजस्थानमधून आल्याशिवाय राहणार नाही. पण आम्हाला सुद्धा विश्वास आहे राजस्थान आणि मरा महाराष्ट्राचं नातं हे एकच आहे, कारण मराठ्यांचा उगम राजस्थानमधूनच झालेला असल्यामुळं आपल्याला ते नक्कीच ज्यावेळेस राजस्थानला आम्ही जात असताना गावाची गावं रस्त्यावर आले आणि खास करून कित्येक ठिकाणी आपल्या पवारांनी जेवणाचा कार्यक्रम दिला, भोजनाचा, राहायची व्यवस्था दिली. आमचे सुशील जाधव आहेत, त्यांनी सुद्धा कित्येक ठिकाणी आमची राहायची व्यवस्था, जेवायची व्यवस्था केली. उद्योजक असतील, बागडे नाना राज्यपाल महाराष्ट्राचे, त्यांनी राज्यपाल हे पद बाजूला ठेवून आणि आमची क्षणाक्षणाला इथून निघाल्यापासून काळजी केली आणि परत घरात येऊपर्यंत आमची काळजी ना म्हणजे महाराष्ट्रात पोहोचूपर्यंत काळजी केली. त्याच पद्धतीने राज्यपाल असताना तिथं सीएमला बोलून आणि कुठलीही परमिशन न घेता, कुठलंही आंदोलन न करता राजभवनामध्ये एवढी मोठी जयंती साजरी केली. अशा मराठा हिंदुत्व आणि जाणकार माणसाचं बागडे नानाचं टाळ्या वाजवून आपण स्वागत करू.
बहुत बड़े बड़े संगठन मैंने देखे हैं, बहुत बड़े बड़े संगठन नाम सुने हैं, बहुत पैसे वाले, मजबूत, राजनीति में भी बहुत धुरंधर, लेकिन कुछ ऐसे संगठन भी हैं, ऐसे लोग भी हैं जो देश के कोने कोने में बैठे हुए हीरे और मोतियों को चुन लेते हैं। जैसे हीरे की परख जोहरी को होती है, हमारे संगठन को चलाने वाले हमारे प्रेरणा स्रोत ऐसे ही हैं। देश के कोने कोने में जाकर ऐसे ऐसे लोगों को ढूंढा जो राष्ट्र से बहुत ज्यादा प्रेम करते हैं। छत्रपति शिवाजी महाराज से अनन्य प्रेम करने वाले लोगों को विलास भाऊ पांगरकर जी ने ढूंढ निकाला। और आज भारत का कोई ऐसा राज्य नहीं है जहां भारत क्रांति मिशन, जो मतलब छावा का एक कोई सदस्य ना हो। देश के कोने कोने में, हर कोने में, भारत के हर कोने में, चाहे कोई मराठी जानता है नहीं जानता है, कोई हिंदी जानता है नहीं जानता है। देखो दोस्तों, पूरा भारत बहुत बड़ा देश है, अनेकों भाषाएं बोलने वाले लोग हैं। उनको ढूंढने वाले इस महान योद्धा को मेरी तरफ से तो कोटि कोटि नमन है।
आप महाराष्ट्र के बाहर भी, मराठी भाषा से बाहर भी, चाहे कोई बंगाली बोलने वाला हो, हिंदी बोलने वाला हो, गुजराती बोलने वाला हो, उनको छत्रपति शिवाजी महाराज के विचार उनके तरफ कैसे जाएंगे? उनको कैसे मालूम होगा कि छत्रपति शिवाजी महाराज और उनका साम्राज्य क्या था? मानवता की रक्षा के लिए उस देवता ने, उन छत्रपति ने और उनके पूरे परिवार ने क्या क्या किया है, कितने बलिदान दिए हैं। हमें इस महाराष्ट्र की सीमाओं से बाहर निकलना बहुत जरूरी है. तो वही काम किया हमारे छावा संगठन ने, भारत क्रांति मिशन ने.
बैठकीस छावा भारत क्रांती मिशनचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.